नुकतंच आज या ठिकाणी श्री शिवाजी विद्यालय चिखली येथे या ठिकाणी वार्षिक स्नेह संमेलन या ठिकाणी झालेलं आहे आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्यानंतर विविध ज्या स्पर्धा आहेत त्या स्पर्धेच्या माध्यमातून जे वार्षिक स्नेह संमेलन जे सुरू आहे आणि त्याचा आज बक्षीस वितरण समारंभ या ठिकाणी सुरू आहे आणि त्यामध्ये प्रमुख उपस्थितीमध्ये सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत अनाळकर सर आहेत. सर, या ठिकाणी आज वार्षिक स्नेह संमेलन आहे, आज काय फील होत आहे? सांस्कृतिक कार्यक्रम, विविध ज्या परीक्षेमध्ये जे सहभाग या ठिकाणी घेतलेला आहे त्या गुणवंत विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केलेला आहे.
गेल्या 24 डिसेंबरपासून तर आजपर्यंत 31 डिसेंबरपर्यंत जो या शिवाजी विद्यालयामध्ये जो कार्यक्रम चालू आहे, स्नेह संमेलन, स्नेह म्हणजे स्नेहांचा मेळा, वर्षाव, प्रेमांचा वर्षाव. आणि या ठिकाणी ज्यावेळेस मी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आणि मला जाणवलं की शिक्षण म्हणजे केवळ सर्वांगीण म्हणजे पुस्तकी शिक्षण नसून सर्वांगीण विकास असावा, या दृष्टिकोनातून या ठिकाणी जे विद्यार्थ्यांनी नैपुण्य प्राप्त केलेलं आहे, क्रीडा स्पर्धा असो की रांगोळी स्पर्धा असो की विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम असो, एवढंच नव्हे तर विद्यार्थी गुणवत्ता वाढवण्यासाठी या शाळेमध्ये सुद्धा अनेक नाविन्यपूर्ण उपक्रमांची रोज नियमानं या ठिकाणी ते कार्यक्रम घेतले जातात. आणि खरोखर या ठिकाणी ही जी बहुजनांची शाळा आहे, जी गोरगरिबांची मुलं या शाळेमध्ये शिकतात, खरोखर त्या मुलांना न्याय देण्याचं काम ही शाळा करत असते. आणि मग मी हे सगळं ज्यावेळेस बघितलं, पाहिलं आणि अनुभवलं, त्यावेळेस मी सर्व या ठिकाणी शिवाजी शाळेचे प्राचार्य असो की शिक्षक वृंद असो, या सर्वांचं मी अगदी मनापासून अभिनंदन करतो. आणि अशीच गुणवत्ता यांनी सतत विद्यार्थ्यांसाठी आपलं मोलाचं जे योगदान आहे ते योगदान द्यावं आणि आपल्यामध्ये जे ज्ञान आहे ते ज्ञान परिपूर्णपणे त्या विद्यार्थ्यांमध्ये ओतावं, एवढीच मी अपेक्षा या शाळेकडून व्यक्त करतो. आणि खरोखर मनोमन या जे अभिनंदन ज्या विद्यार्थ्यांचं झालं त्यांचं कौतुक करतो आणि त्यांनी सुद्धा भविष्यामध्ये अशीच गरुड झेप घ्यावी अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो.
सर, या ठिकाणी नुकतंच आपण मनोगतातून बोललात की या ठिकाणी आमदार श्वेताताई महाले यांच्या माध्यमातून जो भोंगा जो अभियान ज्या ठिकाणी तुम्ही राबवणार आहेत, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आपल्या चिखली मतदारसंघाच्या, चिखली विधानसभा मतदारसंघाचे विकास कन्या माननीय श्वेताताई महाले पाटील यांच्या संकल्पनेतून आम्ही ज्यावेळेस मागे ताईंसोबत चर्चा झाली त्यावेळेस ताईंनी हा संकल्प या ठिकाणी व्यक्त केला आणि खरोखर या ठिकाणी आम्ही शिक्षण विभागानं याच्यामध्ये वळती असो किंवा सवना असो किंवा आणखी भोकर असो, अशा 4 ते 5 गावामध्ये हे जे अभ्यास भोंगा आहे हा अभ्यास भोंगा सुरू करण्याचं जे आमचं स्वप्न होतं ते आम्ही उतरवण्याचा प्रयत्न करून राहिलो. कारण त्यांना एवढंच म्हणायचं असतं की विद्यार्थ्यांची जी गुणवत्ता आहे ती गुणवत्ता वाढली पाहिजे. ते जे मोबाईल आहेत किंवा ते TV पासून जे भरकटलेले विद्यार्थी आहेत त्यापासून ते परावृत्त होऊन अभ्यास अभ्यास करून ते गुणवत्ता वाढवण्याचा प्रयत्न आपल्याला आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये करायचा आहे. खरोखर ही जी संकल्पना आहे ही प्रशंसनीय आहे आणि नक्कीच आम्ही ताईंच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्ण चिखलीभर सर्व गावामध्ये हा कार्यक्रम, अभ्यास भुंग्याचा कार्यक्रम हा राबवणार आहोत.
सर, या ठिकाणी साहेबांना, या ठिकाणी प्राचार्यांना, चेके सरांना आणि जे विविध जे पुरस्कार या ठिकाणी जे बहाल झालेले आहेत आणि आता होणार आहेत त्यांच्याबद्दल काय सांगणार? कारण की ही जी शाळा आहे, शाळा ही या ठिकाणी बहुजन लेकरांची मुलांना उत्थान देणारी या ठिकाणी शाळा आहे आणि क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून सुद्धा या राष्ट्रीय लेवलवर, राज्यस्तरावर, जिल्हा लेवलवर आहे. प्रबंधे सर आहेत, त्यांच्याबद्दल दोन शब्द काय सांगणार?
कसं असतं की जी बटालियन असते त्या बटालियनमध्ये जो सेनापती असतो तो सेनापती जर शूरवीर असेल तर ती जी बटालियन आहे, जे मागचे सैनिक आहेत ते अगदी खांद्याला खांदा लावून ते लढत असतात. आणि खरोखर या ठिकाणचे आमचे जे सर सेनापती आहेत, माझे मार्गदर्शक आदरणीय प्राचार्य आनंद कुमारजी चेके सर यांचं सर्व श्रेय त्यांना देतो. कारण मी ज्या ज्या वेळेस या संस्थेमध्ये आलो त्या त्यावेळेस मी हा जो परिसर बघितला तर त्या परिसरामध्ये सरांशी मी चर्चा केली की सर, हे जे रुपडं आहे हे रुपडं असं एवढं बदललेलं वाटून राहिलं, एक मला समजून नाही राहिलं काय आहे. मग ज्यावेळेस मी निरीक्षण केलं त्यावेळेस जे बेंचेस वगैरे दिसले, जे फुलझाडं दिसली, ज्यांनी जे गार्डन तयार केला, हे सर्व गोष्टी बघितल्यानंतर खरोखर मनोमन मला म्हणजे मन अभिमान वाटला. आणि बाकीची त्यांची जी टीम आहे त्या टीमचं सुद्धा या सहकार्य या शाळेसाठी आहे. खरोखर त्यांना मी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद सुद्धा देतो.
ओके, thank you sir. वेळात वेळ काढून आमच्यासोबत या ठिकाणी संवाद साधला त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा सर.
ओके, धन्यवाद.